आपल्या हक्काचं रोखठोक भूमिका मांडणारं आपलं news channel Nandani superfast news. घटना तुमची, बातमी आमची.
दुष्काळी भागातील जनतेला चांगल्या रस्त्याने तारले. औद्योगिक क्रांतीकडे वाटचाल. खटाव तालुक्यातील उंचावतोय आर्थिक स्तर. कायम दुष्काळी म्हणून गणला गेलेला खटाव तालुका अनेक विकास कामांपासून वंचित राहिला होता. शेती पाणी नसल्यामुळे हा भाग एकेकाळी उजाड माळरान बनले होते. औद्योगिक प्रकल्पही नसल्याने बेरोजगारीचे प्रमाण जास्त होते. प्रारंभी दूध संकलन केंद्र, सूतगिरणी, त्यानंतर साखर कारखाने उभारल्याने तालुक्यात थोड्याफार प्रमाणात औद्योगिक क्रांती झाली. मात्र पाहिजे त्या प्रमाणात विकास साधला गेला नाही. परंतु तालुक्यातील रस्ते दर्जेदार झाल्याने, दळणवळण सुधारल्यामुळे येथील जनतेचा आर्थिक स्तर उंचावत आहे. दुष्काळी भागातील रस्ते विकासामुळे जनतेला तारले असेच म्हणावे लागेल. शाश्वत पाण्याअभावी शेती अडचणीत आली, तर दुष्काळी पाण्यावर आज अखेर येथील राजकारण आणि निवडणुका ठरलेले गणित आहे. या पलीकडे विचार होणे क्रमप्राप्त असताना देखील अनेक वर्ष टाळाटाळ झाली. जिथे कापसाचे बोंड उगवणे मुश्किल होते, त्या ठिकाणी उजाड माळरानावर सूतगिरणी उभारली गेली आणि शेतकऱ्यांसह बेरोजगारांना थोडाफार दिलासा मिळाला. औद्योगिक प्रकल्पांना पोषक वातावरण, इतर सोयी सुविधा उपलब्ध करून देणे आवश्यक होते आणि यामध्ये प्रामुख्याने तालुक्यातील रस्त्यांची दुरावस्था या प्रकल्पांना गती देण्यात अडथळा ठरत होते. दुष्काळ हा पाण्याचा असला तरी इतर सोयी सुविधा उपलब्ध करून देण्यात राज्यकर्ते कमी पडले आणि यामध्ये मोठे उद्योग, शैक्षणिक संकुल अशा ठोस उपाययोजना आवश्यक होत्या. परंतु राजकीय उदासीनतेमुळे हे शक्य झालेले नाही. तालुक्यात चांगल्या प्रतीचे जिल्हा मार्ग निघाल्यामुळे दळणवळण सुधारले. तालुक्यातील खेडोपाडी ही सुस्थितीतील रस्त्यांनी जोडल्याने शेतकऱ्यांच्या शेतीमालाला रास्त भाव मिळू लागला आणि हेच रस्ते इतर जिल्ह्यांसह राज्यातील मोठ्या शहरांना जोडल्याने वाहतुकीत वाढ झाली. सातारा, सोलापूर, बारामती, सांगली, भिगवण, मिरज, विटा, महाबळेश्वर, पाटण, पंढरपूर आदी रस्त्यांमुळे अनेक रोजगार उपलब्ध होऊन बाजारपेठा गर्दीने बहरल्या. या रस्ते विकासांमुळे येथील जनतेचा आर्थिक स्तर उंचावत चाललेला आहे. शेतकऱ्यांच्या शेतीमालाला भाव दळणवळण सुधारल्यामुळे मिळू लागलाय. ग्रामीण भागातील भाजीपाला शहरी भागात वेळेत पोहोचू लागल्याने शेतकऱ्यांना आर्थिक मोबदला चांगला मिळण्यास मदत झाली आहे. त्यामुळे जीवनमान उंचावत आहे.
अशाच ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच आपल्या Nandani Superfast News या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Nandani Superfast News, घटना तुमची, बातमी आमची.